नमस्कार विद्यार्थी मित्र, भाग दोनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी प्राध्यापक अमर पाटील, Amar scientific solutions सर्वांचं स्वागत करतो. तर आपण एज्युकेशन फोर पॉईंट झिरोपर्यंत आलो होतो. आता एज्युकेशन फोर पॉईंट झिरो म्हणजे आपण बघितलं की यस, इनोव्हेशन बेस्ड लर्निंग. आता इनोव्हेशन बेस्ड लर्निंगमध्ये आपण खूप साऱ्या गोष्टींचा उहापोह केलेला आहे आणि या उहापोहामध्ये खूप सारं असं दिसून आलेलं आहे की यस, नवनिर्मिती हा एक आपण बघू बघू शकतो की सगळ्याच घटकांचा काय आहे, यस, एक केंद्रबिंदू आहे. म्हणजे कोणतीही गोष्ट आज आपण बघितलं की त्याच्यामध्ये इनोव्हेशन काय आहे, त्याच्यामध्ये नवनिर्मिती काय आहे. उदाहरणार्थ जर आपण एखाद्या कंपनीचा मोबाईल जर ब जर विकत घेण्यासाठी गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला आणखीन चार कंपन्यांचे यस मोबाईल्स दाखवले जातात, त्याच्यामध्ये फीचर्स दाखवले जातात. एखादी वस्तू खरेदी केल्यानंतर त्या ठिकाणी अनेक वस्तू असतात. मग आपलं सुरू होतं की याच्यामध्ये फीचर कोणतं चांगला आहे, याच्यामध्ये कोणता पार्ट चांगला आहे की जो आपल्यासाठी उपयोगा येऊ शकतो. मग तो विद्यार्थ्यांसाठी वेगळा असेल, पालकांच्यासाठी वेगळा असेल, घरामध्ये आणखीन वेगवेगळ्या पद्धतीसाठी वापरला जाऊ शकतो. काही शिक्षणासाठी वापरतील, काही त्यांच्या व्यावसायिकतेसाठी वापरतील, काही त्यांच्या यस एंटरटेनमेंटसाठी सुद्धा वापरू शकतात. तर हे इनोव्हेशन बेस्ड लर्निंग जे आहे हे सुद्धा यस प्रामुख्याने सुरू झालं आणि ज्याच्याबद्दल आपण बोलतोय की yes, education five point zero. आता हे एज्युकेशन फाय पॉईंट जे झिरो आहे ही म्हणजे कशाच्या बेसिसवर आधारित आहे? आता आपण बघतो की इंडस्ट्री फाय पॉईंट झिरो सुरू आहे. आता फाय पॉईंट झिरो ही इंडस्ट्री कशाच्या बेसिसवर आधारलेली आहे? तर आपण कम्प्लिटली आज बघतो की कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यामध्ये आजकाल काय झालेलं आहे, सुरू झालेली आहे. वास्तविकता बघायला गेलं तर कृत्रिम बुद्धिमत्ता फार पूर्वीपासूनच काय केली जात होते, इंट्रोड्यूस केली जात होते, परंतु आता त्याचा पूर्णपणे विकास झालेला आहे. तर त्याच्या माध्यमातून आपण बघतो की यस, आज चॅट जी पी टी आलेला आहे, डीपसिक आलेला आहे, अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या तंत्रज्ञान आलेले आहेत की पूर्वी वापरली जाणारी जी काही टूल्स होती, म्हणजे काय, पूर्वी वापरली जाणारे जे काही टेक्नॉलॉजी होत्या त्या टेक्नॉलॉजीच्या यस अपग्रेडेशनमध्ये नवीन टेक्नॉलॉजीचा उदय झालेला आहे. म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये अपग्रेडेशन होणे याला आपण काय म्हणतोय, yes, industry five point zero. आणि ही एज्युकेशन फाय पॉईंट झिरो आता इंडस्ट्रीची यस सुरू झालेली आहे. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया की सगळ्यात महत्त्वाचं बोलतो की मग विद्यार्थ्याने यस जे दहावी झालेले आहेत आणि जे बारावी झालेले आहेत त्याचं करिअर हे कोणत्या क्षेत्रामध्ये करायचं आहे जाऊन, की त्याच्यातून त्याचं प्रोफेशनल डेव्हलपमेंट यस आणि त्याच्यानंतर त्याचं आपण बघतो की इकॉनॉमिक डेव्हलपमेंट होणे गरजेचे आहे. तर आपण सुरुवातीला बोलू की इकॉनॉमिक डेव्हलपमेंट. इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणजे त्याचा आर्थिक यस सगळ्यात महत्त्वाचं की चांगलं झालं पाहिजे. म्हणजे जे शिक्षण घेणार आहे त्या शिक्षण घेतल्यानंतर त्याचा यस उदरनिर्वाह चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, त्याचा कुटुंबाचा झाला पाहिजे. त्याच्यानंतर प्रोफेशनल डेव्हलपमेंटमध्ये बघतो की त्याचा स्वतःचा सर्वांगीण विकास होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याची यस प्रोफेशनल जी काही जर्नी आहे, जी व्यावसायिक जर्नी जी आहे ती काय आहे, यस चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचे आहे. त्याच्यामध्ये आपण बघतो की मग सेल्फ एम्प्लॉयमेंट असेल, स्वरो स्वयंरोजगार असेल. त्याच्यानंतर आपण बघतो की जॉब्स करणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये आपण बघतो की खाजगी आणि यस सरकारी दोन टप्प्यामध्ये आपण बघतो. आणि त्याच्यानंतर उद्योग निर्मिती म्हणजे पुढचा टप्पा आपण बोलू त्याला. तर या प्रोफेशनल डेव्हलपमेंटसाठी या जर्नीमधून आपण ज्यावेळी प्रवास करत असतो, एज्युकेशन सुरुवातीची जी लोकं शिकलेली होती, यस आज त्यांचे खूप मोठमोठे एम्पायर्स आहेत, इंडस्ट्रीज आहेत. त्याच्यानंतर यस त्यांनी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूशन्स उभा केलेले आहेत आणि समाजासाठी खूप चांगलं काम पण करत आहेत त्याच्यामध्ये, आणि प्रत्येक देशाला याचा फायदासुद्धा होत आहे. मग ती लोकं तिथंच थांबली होतीत का एज्युकेशन वन पॉईंट झिरोसाठी? तर नाही, त्या लोकांनी स्वतःमध्ये यस रिस्किलिंग करत गेलेत, अपस्किलिंग करत गेलेत आणि ते आजकालचं जे यंग जनरेशन आहे त्या यंग जनरेशनच्या बरोबर कॉम्पॅटेबल होतील अशा पद्धतीनं आजसुद्धा ते जनरेशन्स काम करत आहेत. तर चला आज आपण बघू की विद्यार्थी म्हणून दहावी झालेल्या विद्यार्थ्यांना यस मग काय आवश्यक पाहिजे आपल्याला. तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, त्याला आपण काय म्हणतो, यस जागतिक आर्थिक मंच. सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा मी आज इथं जाणीवपूर्वक सांगतो की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणजे जागतिक यस आर्थिक मंच हा दावोस स्वित्झर्लंड येथे दर आपण बघायला गेलं तर काही वर्षानंतर तिथे एक काय समिट घडवली जाते, तिथे एक कॉन्फरन्स असते की ज्याच्यामध्ये प्रत्येक देशाचे प्रतिनिधी, मग त्याच्यामध्ये चीफ मिनिस्टर्स असतील, त्याच्यानंतर बिझनेसमॅन्स असतील, काही वेगवेगळ्या सेक्टर्समधले तज्ज्ञ असतील, एज्युकेशन असेल त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर व्यापारामधले असतील, अर्थकारणमधले असतील, राजकारणामधील, म्हणजे ज्या प्रतिष्ठित व्यक्ती असतील की ज्यांचं त्याच्यामध्ये इनपुट यस देणे आहे आणि प्रत्येक देशाला त्याच्यामधून काहीतरी बेनिफिट व्हावा, प्रत्येक देशाचा काहीतरी सर्वांगीण चांगल्या पद्धतीने विकास होतोय का हे सुद्धा पाहिलं गेलं पाहिजे. तर भारतामधून यस प्रत्येक राज्यामधून प्रतिनिधी जात असतात, त्याच्यामध्ये प्रामुख्याने बघायला गेलं तर मुख्यमंत्री जात असतात आणि त्याच्याबरोबर काही रिप्रेझेंटेशन्स पण असतात की जेणेकरून प्रत्येक तज्ज्ञ जर त्यातला जर तिथे अवेलेबल असेल तर तिथला सर्वांगीण जो विकास कसा आपल्या राज्यासाठी आपल्या देशासाठी करून घेता येईल याचा प्रामुख्याने काय केला जातो, विचार केला जातो. तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यस दोन हजार पंचवीसच्या नुसार जर बघायला गेलं तर व्यापार, शिक्षण, राजकारण, व्यवसाय आणि इतर क्षेत्रे याच्यामध्ये करार केला जातो, इतर देशांच्या बरोबर करार केला जातो, वेगवेगळ्या इंडस्ट्रींना यस इन्व्हाइट केलं जातं, त्यांच्याबरोबर एम ओ यू आपण त्याला करार म्हणतो. मग तो वेगवेगळ्या पद्धतीचा यस केला जातो की जेणेकरून भारतासारख्या विकसनशील देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. त्याच्यामध्ये नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजी येत आहेत त्या टेक्नॉलॉजीचा आपल्या देशामध्ये किंवा राज्यामध्ये काय उपयोग झाला पाहिजे का, तर याच्या निमित्तानं काय केले जातात, करार केले जातात. आता आपण सगळ्यात ह्याच्यामध्ये बघू की जो आपल्या शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत आहे तो म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमनं जो पब्लिश केलेला जो रिपोर्ट आहे त्याच्यामधला एक पार्ट जो आहे future of job report two thousand twenty five. तर future of job report twenty five काय आहे, तर विकसित तंत्रज्ञान आणि बदल. तर विकसित तंत्रज्ञान आणि बदल याचा जगाला तसेच यस भारत देशाला सुद्धा सम जर प्रामुख्याने बघायला गेलं तर सर्वांना यस त्याच्यामध्ये होणार आहे. आता हा जो काय बदल आहे हा बदल काही अंशी जर बघायला गेला, जर आपण अपस्किलिंग केलं नाही, रिस्किलिंग केलं नाही तर त्याचा तोटा होऊ शकतो. आणि जर आपण अपस्किलिंग किंवा रिस्किलिंगमध्ये जर आपण असाल तर त्याचा नेहमी आपल्याला काय होत राहील, फायदाच होत राहील. तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या नुसार जर बघायला गेलं तर ज्यांचं अपस्किलिंग रिस्किलिंग होणार नाही त्यांचे रोजगार जे असतील त्याच्यामध्ये प्रामुख्याने स्वयंरोजगार असेल, बिझनेस असेल किंवा जॉब्स असतील, त्याला आपण रोजगार क्षेत्र असं म्हणतो, तर त्यांचे रोजगार जाऊ शकतात. आणि ज्यांचं यस रिस्किलिंग अपस्किलिंग होत असेल तर ते लोकांच्यामध्ये नवीन रोजगार चांगल्या पद्धतीने निर्माण होत जाईल. तर दोन हजार तीस पर्यंत जागतिक पातळीवर सतरा जर कोटी नवीन रोजगार हा जागतिक यस इकॉनॉमिक फोरमच्या नुसार तयार होऊ शकतो असं त्यांनी एक भाकीत मांडलेलं आहे. आता अपस्किलिंग आणि रिस्किलिंग हे प्रत्येक क्षेत्रामध्ये काय करायचं असतं, नेहमी करत राहायचं असतं. आता हे कुठून शिकायचं आपण, तर मी मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं की एज्युकेशन आपण वन पॉईंट झिरोपासून ते एज्युकेशन फाय पॉईंट झिरोपर्यंत आलेलो आहोत. मग या इथून आपण अशी जर्नी करत आलेलो आहोत. आज एखाद्याला विद्यार्थ्याला जर सांगितलं की यस क्लासमध्ये एखादी संकल्पना तुला जर समजली नसेल तर ती संकल्पना जर त्या शाळेच्या व्यवस्थेत व्यवस्थेमध्ये किंवा कॉलेजच्या व्यवस्थेते व्यवस्थेमध्ये अशा विद्यार्थ्यांसाठी आपण त्यांना स्लो लर्नर्स म्हणू, त्यांच्यासाठी एखादं ॲप्लिकेशन डेव्हलप असेल किंवा त्यांची वेबसाईट असेल आणि त्याच्यावर तो जो जो काही कोर्स कंटेंट जो काही शिकवलेला आहे त्याची समरी जरी असेल तर तो विद्यार्थी पुन्हा जाऊन पाहू शकतो आणि तो काय करू शकतो, स्वतःला अपस्किल करण्याचा किंवा त्याला आपण म्हणू शकतो की रिस्किल करण्याचा प्रयत्न करतो करू शकतो. तर एज्युकेशनमध्ये हे आहे का नाही, तर आहे. तर त्याच्यामध्ये बघायला गेलं तर ट्युटोरियल नावाचा पार्ट असतो. त्याच्यानंतर यस त्याच्यामध्ये आपण बघितलं की प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग आहे, इनोव्हेशन बेस्ड लर्निंग आहे, त्याच्यानंतर फ्लिप क्लासरूम्स आहेत, म्हणजे वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीचा सुद्धा वापर केला जातो. परंतु प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक व्यक्तीला तीच टेक्नॉलॉजी कामी येईल असं नाही, कारण या व्यवस्थेमध्ये आपण सगळ्यांचं समाधान एका ठिकाणी करू शकत नाही. तर त्याच्यासाठी आपण या education one point zero to five point झिरोमध्ये वेगवेगळ्या टेक्निक्स आपण बघितल्या. इनोव्हेशन बेस्ड लर्निंग आहे, त्याच्यानंतर एक्सपेरिमेंटल लर्निंग आहे, टे टेक्नॉलॉजीचा वापर बेस करून आपण इंटरनेटचा वापर बेस करून आपण लर्निंग करत आलेलो आहोत.
तर ज्याला जे सुटेबल होईल त्या सुटेबिलिटीनुसार यस डेफिनेटली काय केला पाहिजे, त्याचा उपयोग केला पाहिजे आणि स्वतःला अपस्केलिंग आणि रिस्केलिंग करण्यामध्ये महत्त्वाचा काय केला पाहिजे, भूमिका दिला पाहिजे. आता आपण बघितलं तर मुद्द्यावर येऊ की काय मग गायडन्स केला पाहिजे किंवा काय मार्गदर्शन असलं पाहिजे आणि काउन्सिलिंग काय असलं पाहिजे. तर प्रामुख्याने गायडन्स, मार्गदर्शन आणि काउन्सिलिंग. ओके, तर काउन्सिलिंग आपण म्हणू शकतो की सल्ला मसलत म्हणजे काही वेळा एखादी व्यक्ती पर्सनल किंवा आपण त्याला म्हणू शकतो की फ्युचर रिलेटेड करिअरमध्ये थोडीशी कुठेतरी अडथळे येत असेल तर त्या ठिकाणी काउन्सिलिंग येतं. आणि गायडन्स म्हणजे मार्गदर्शन येतं, म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्याच्यामधलं स्पेसिफिक मार्गदर्शन, त्याच्यामधलं स्पेसिफिक जे काय काम ज्यांनी केलेलं आहे किंवा काम जे करत आहेत त्यांच्या अनुभवाचे जे काही बोल असतील किंवा त्यांनी काही रिपोर्ट्स असे रीड केलेले आहेत का किंवा अशा गोष्टी काही वाचलेल्या आहेत का, जगाच्या पाठीवर काय नवीन ट्रेंड चालू आहेत, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम काय सांगतंय, किंवा प्रत्येक क्षेत्रामधला जर बघायला गेलं तर एक रिपोर्ट पब्लिश होतो. जसं मी फार्मसी क्षेत्रामधला यस सांगू शकतो की आपण बघतो की भा भारतासारख्या देशामध्ये फार्मास्युटिकल्समध्ये किती रोजगार उपलब्ध आहे किंवा किती रोजगार उपलब्ध होत राहतो याचा सुद्धा रिपोर्ट पब्लिश केला जातो. जसं की आपण फार्मसी क्षेत्रामध्ये बोलायला गेलं तर डिपार्टमेंट ऑफ फार्मास्युटिकल्सनं रिपोर्ट पण पब्लिश केलेला आहे दोन हजार बावीस साली. तर असे रिपोर्ट्स वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की कोणत्या क्षेत्रामध्ये यस त्याच्यामध्ये फार्मसीमध्ये खूप सारे आणखीन क्षेत्र आहेत. औषध निर्माण शास्त्र आपण त्याला म्हणतो की याच्यामध्ये खूप सारे क्षेत्र आहेत, तर त्याच्यामधलं कुठल्या जास्त क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध आहे आणि पुढे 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 जसं जसं जाल म्हणजे इयर टू इयर कोणत्या क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध आणखीन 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 होणार आहे. जसं की आपण बघतो की आपल्या शेतामध्ये काय पिकतं, ओके, ते सगळ्यांना ठाऊक आहे, परंतु मार्केटमध्ये काय गरज आहे याची जर आपल्याला माहिती नसेल तर आपल्या जर जी वस्तू आपल्याकडे पिकत आहे त्याचं मार्केटमध्ये जर युटिलायझेशन जर होणार नसेल तर त्याचा आपल्याला होम बेस लर्निंगमध्येच काय करावं लागेल, यूज करावं लागेल. आणि आपण बघतो की बहुतांश वेळा आपल्याकडे जर आपण अपग्रेडेशन नसेल तर तो तयार होणारा जो माल असतो किंवा जी गुड्स असतात तर ती कुजून जातात किंवा त्याचा यश नाश होण्याची शक्यता असते. माहितीचं पण तसंच आहे. हे माहिती किंवा तंत्रज्ञान किंवा हा जो काय सगळा चाललेला रोजगार किंवा ही इकॉनॉमी जी काय डेव्हलप होते आहे या इकॉनॉमीला चालना देणारं यस माहिती तंत्रज्ञान जे आहे हे सर्वत्र विकसित झालेलं आहे आणि त्याचा या विद्यार्थ्यांनी सुद्धा यस किंवा त्यांच्या पालकांनी सुद्धा अभ्यास केला पाहिजे. ठराविक ठिकाणी हे हे कोर्सेस सुरू आहेत म्हणून तू उठ उद्या त्याचे बॅग्स घे आणि या ठिकाणी शिकायला जा. आता हा ट्रेंड गेलेला आहे. आता हा जो काही कॉन्सेप्ट आहे हा मागे पडलेला आहे, कारण इंटरनेटच्या माध्यमातून आज बाहेरच्या देशामधील मुलं भारतासारख्या चांगल्या क्षेत्रातील जे काही शिक्षक आहेत त्यांच्याकडून गायडन्स घेत आहेत आणि येस आपल्या देशातील मुलं बाहेरच्या देशातील लोकांचा सुद्धा गायडन्स घेत आहेत. तसं ऑनलाईन आपण बघतो की व्हर्च्युअल बेस आज आजकाल खूप साऱ्या गोष्टी होत आहेत. ज्या गोष्टी आपल्याला एक्सपेरिमेंटली करता येत नाहीत लॅबमध्ये त्या व्हर्च्युअलमध्ये आपण शिकतोय. काही गोष्टींचं आपल्याला समाधान होत नाही, आपण तज्ज्ञांच्याकडून मार्गदर्शन घेऊन शिकत राहतो. आता याच्यामध्ये जो येतो पहिला मार्गदर्शनामध्ये तर शिक्षण.
तर शिक्षण कोणतं घ्यावं आणि कशाच्या बेसिसवर घ्यावं? तर दहावी झाली, बारावी झाली, शिक्षण कोणतं घ्यावं? तर शिक्षण कोणतं घ्यावं म्हणजे उपलब्ध कोर्सेस आहेत मार्केटमध्ये इतके, प्रत्येक क्षेत्रामध्ये इतके इतके कोर्सेस आहेत, म्हणून आपण प्रत्येक कोर्स करायचं यस डोक्यामध्ये बांधायचं आहे का, आज हे केलं उद्या ते करायचं आहे, उद्या ते करायचं आहे, तर याला एक मर्यादा येते. कारण आपण बघतो की वयाचा एक टप्पा आल्यानंतर यस आपल्याला आर्थिक तजबीज करावी लागते. म्हणजे सेल्फ लर्निंग जे आहे, स्वतःचं आपण स्वतः जो काय आहे उभं राहण्याची जी काही पद्धत आहे आणि आपल्यावर जे काही डिपेंडन्सी पुढे राहणार आहेत, फॅमिली मेंबर्स राहणार आहेत, त्यांचा सुद्धा उदरनिर्वाह करणं गरजेचं असतं. म्हणजे ठराविक कालावधीमध्ये आपल्याला जर बघायला गेलं तर आपल्याला करिअर हे करावं लागतं. जर या ठिकाणी आपण जर फक्त शिकण्यामध्येच भर दिला यस आणि आपल्याकडं अनुभवाधारित काही जर मागं जर आपण पडत असेल तर डेफिनेटली पुढे जाऊन आपल्याला इकॉनॉमिकली प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर पहिला मुद्दा मी बोलतोय की शिक्षण, हा शिक्षण तुम्ही अशा पद्धतीने घ्या की मार्केटमध्ये कुठले ट्रेंड्स सुरू आहेत, त्या ट्रेंड्स फक्त मार्केटिंग आणि ॲडव्हर्टायझिंगच्या बेसिसवर सुरू नसून ते खरोखर कोणत्या रिपोर्ट्सनुसार यस मार्केटमध्ये ॲक्च्युअलमध्ये एक्झिस्ट आहेत का, नाहीतर आपण पाहतो की ॲडव्हर्टाइजमेंट भरपूर असते त्या ठिकाणी सगळे पळतात, परंतु ॲक्च्युअलमध्ये जर बघायला गेलं तर ते एक्झिस्टच कुठं करते याचा तुम्ही काय घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, मार्गदर्शकांच्याकडून तुम्ही सल्ला घेतला पाहिजे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनी जर ते क्षेत्र निवडलं कुठलं पण असू दे, त्याच्यामध्ये आर्ट्स असू दे, कॉमर्स असू दे, सायन्सेस असू दे किंवा आणखीन खूप सारे असे क्षेत्र आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचा मोटर स्किल्स त्यांचा चांगला असेल, म्हणजे हाताने काम करायचं कौशल्य त्यांचं चांगलं आहे, यस. त्याच्यानंतर आपण बघतो की इंटेलेक्च्युअल ज्यांचा ब्रेन खूप चांगल्या पद्धतीने ग्रास्पिंग पॉवर चांगली आहे, कॉग्निटिव्ह सायकोलॉजिकल पॉवर खूप चांगले आहे, ते लोक त्या क्षेत्रामध्ये, म्हणजे तुमची तुम्ही ओळख सुरुवातीला काय करणं गरजेचं आहे, यस जाणून घेणं गरजेचं आहे. म्हणजे प्रामुख्याने बघायला गेलं तर शिक्षण सर्वत्र उपलब्ध आहे आणि शिक्षण हे कोणीही घेऊ शकतं आणि याच्यामध्ये कुठलीही मर्यादा नाही. परंतु आपल्याला समजलं पाहिजे की आपला पाल्य, आपला जो काही विद्यार्थी आहे किंवा त्या विद्यार्थ्याने पण हे समजलं पाहिजे की फर्स्ट स्टँडर्डपासून टेन्थ स्टँडर्डपासून माझी जर्नी कशी होती, त्याच्यामध्ये मी काय शिकलोय, हे थोडंसं सल्ला मसलत एखाद्या तज्ज्ञाकडून होणं गरजेचं आहे. आणि त्या सल्ला मसल्यातून यस समजलं की यस की मला हे भविष्यातलं क्षेत्र जे आहे हे मला समजू शकतं, मी याच्यामध्ये तरू शकतो, मी याच्यामध्ये रोजगार करू शकतो, मी माझं याच्यामध्ये पोट भरू शकतो, कुटुंबाचं सुद्धा पोट भरू शकतो आणि माझी प्रोफेशनल आणि इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट सुद्धा करू शकतो. आता त्याच्यासाठी काय करायचं आहे विद्यार्थ्यांना, तर क्षेत्र निवडलं, चला आता आपण बोलू शकतो की यस एक क्षेत्र निवडलं आणि या एक क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहे. आता आपण पाहतो की शिक्षणच नुसतं घेत आहेत, म्हणजे यस डिप्लोमा केला, डिप्लोमा केल्यानंतर डिग्री केला, डिग्री केल्यानंतर पीजी केला, पीजी केल्यानंतर पीएचडी केला किंवा आणखीन पुढं असे शिकत शिकत गेला, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटचं काय, सर्वात महत्त्वाचा जो काही पॉईंट येतो की यस, त्या शिक्षण घेतल्यानंतर त्याच्यानंतर जो पार्ट येणार आहे तो इकॉनॉमिकल डेव्हलपमेंटचा येतो. तर प्रामुख्याने बघायला गेलं तर यस, त्याच्याकडं ते घेतलेलं शिक्षण ते त्याला यस हमखास इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट त्याची करू शकणार आहे. आता त्याच्यासाठी काय असणं गरजेचं आहे, तर त्याच्यासाठी असणं गरजेचं आहे की हे शिक्षण घेत असताना त्यानं त्या त्यावेळी गरज असेल त्या त्यावेळी इंटर्नशिप करणं गरजेचं आहे किंवा त्याला आपण ट्रेनिंग म्हणू ते सुद्धा करणं गरजेचं आहे. म्हणजे आजचं जे होणारं जे काही शिक्षण आहे ते अनुभवावर आधारित शिक्षण होणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर बघायला गेलं तर आमच्याकडं फार्मास्युटिकल सायन्सेसमध्ये एखादा डिप्लोमा फार्मसीचा एखादा विद्यार्थी जर शिकत असेल तर सुट्ट्यांच्यामध्ये डेफिनेटली अशी काही क्षेत्र त्यांना पाहायचे आहेत की मला पासआउट झाल्यानंतर फक्त मेडिकल स्टोअरचा पर्याय न उपलब्ध राहता अनेक असे कुठले पर्याय उपलब्ध आहेत का, त्या पर्यायामध्ये मी फिट होईल का, किंवा त्याच्यासाठी लागणारे काय स्किल्स असतील, त्याच्यासाठी लागणारं काय मार्गदर्शन आहे, हे मी घेऊ शकेल का, तर याचा त्यांना काय घेतला पाहिजे, अंदाज घेतला पाहिजे, त्यांना मार्गदर्शन घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर काम सुरू केलं पाहिजे. आता त्याच्यानंतर येतो की यस, आपण बघतो की जागरूकता, ट्रेंड्स, म्हणजे त्याच्यासाठी लागणारा रोजगार कुठे उपलब्ध आहे, आपल्या जवळ उपलब्ध आहे का दूरवरच्या ठिकाणी जावं लागणार आहे, त्या ठिकाणी खर्च किती राहणार आहेत, यस, याची सर्व पूर्वकल्पना थोडं ढोबळमानाने का असणं घेणं गरजेचं आहे. आणि त्याचा या सर्वाचा उहापोहाचा फायदा काय होतो तर समजून येतं की या दोन वर्षा वर्षामध्ये मला कुठलं कुठलं यस शिक्षण घेणार आहे, शिक्षण घ्यायचं आहे, त्याच्यानंतर यस मला अनुभव कुठला पद्धतीचा घ्यायचा आहे, इंटर्नशिप कुठली करायची आहे, ट्रेनिंग कुठलं कंप्लीट करायचं आहे, त्याच्यानंतर मला कुठला कोर्स जर गरजेचा असेल, सॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट मला करणं गरजेचं आहे का, प्रोफेशनल डेव्हलपमेंट मला करणं गरजेचं आहे का, यस मला काही ऑनलाईन रिसोर्सेस माझ्या माझ्याकडे काय असणं गरजेचं आहे का, तर या गोष्टींचं त्याला सर्व ज्ञान काय होऊ शकतं, मिळू शकतं. आणि त्याचं जे काही दोन वर्षाचा जो काही कोर्स आहे तो दोन वर्षाचा कोर्स केल्यानंतर त्याच्या हातामध्ये जो काही रोजगार असेल तो रोजगार त्याचं यस आणि त्याच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह पूर्ण करू शकेल काय. आता जर आपण दुसरा एक आणखीन बघायला गेलं तर अपॉर्च्युनिटीज, म्हणजे रोजगार मिळाला ठीक आहे, परंतु त्या रोजगाराचं पुढे जाऊन आणखीन वेगवेगळ्या संधीमध्ये रूपांतर कसं करता येईल हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. आजकाल बघतो की रोजगार मिळाला ठप्प झालो, रोजगार मिळाला ठप्प झालो म्हणजे काय, रोजगार मिळाला आता शिकायचं बंद. आता शिकायचं बंद म्हणजे काय, खूप झालं शिकलो, आता शिकणे म्हणजे फक्त समोर काय एखादी पाठ्यपुस्तिका घेणे, ते लिहून काढणे, जसं आपण एज्युकेशन वन पॉईंट झिरोमध्ये बघितलं, तर आता तसं नाही आहे. तुम्हाला तुमचे टीम लीड्समध्ये म्हणजे तुमच्या टीममधले लोक काहीतरी शिकवत असतील तुम्हाला, ते लर्निंग होणं गरजेचं आहे तुमच्याकडून. काही तुम्हाला सिनियर्स तुमच्याकडून किंवा का जे काही कंपनीज आहेत ते तुम्हाला ट्रेनिंग देणार आहेत, त्याच्यामधून तुमचं अपस्केलिंग होणार आहे. तर म्हणजे शिकण्याची जी काही आपण उमेद म्हणतोय ती जर तुम्ही जागृत ठेवला तर डेफिनेटली त्या करिअरमध्ये तुमचं प्रोग्रेशन हे ठरलेलंच असणार आहे.
ठीक आहे. जर अपवादात्मक स्थिती जर बोलायला गेलं काही ठिकाणी यस आपण एक्सेप्शन्स बोलतो ते असू शकतातच, यस, आणि ते राहणारच, कारण का आपल्याकडे व्यक्ती आणि व्यक्ती तितक्या प्रकृती पण आहेत, त्यांचे व्यक्तिमत्व सुद्धा आहेत. तर त्या सगळ्या धरून चालायच्या आहेत आणि त्याच्यावर यस आपण मात करत करत आपण काय करायचं आहे, पुढं जायचं आहे. त्याच्यानंतरचा येतो की यस आपण बघायला गेलं की बॅचलर्स कोर्स. आता बॅचलर्स कोर्समध्ये सर्वात महत्त्वाचं काय तर डिग्री मिळते, यस, आणि ती डिग्री जर आपण बघायला गेलं तर तीन वर्षाची असते, चार वर्षाची असते. यस, आपण बघतो की काही ठिकाणी प्रोग्राम्स असे चाललेले आहेत की सहा सहा वर्षाचे प्रोग्राम्स आहेत, पाच पाच वर्षाचे प्रोग्राम्स आहेत. डिपेंड्स आपण कुठल्या फॅकल्टीला तुम्ही किंवा शाखेमध्ये जाता. आता त्या शाखेमध्ये गेल्यानंतर सुद्धा फ्रॉम the first year म्हणजे प्रथम वर्षापासून तुम्ही त्या शाखेचा फक्त ती सिलेबस कॉपी घेऊन तुम्ही फक्त त्यातला जे काही प्र-, चार प्रश्न, अ, मागच्या सेमिस्टरला कुठले किंवा मागच्या इयरला विचारलेले आहेत तेवढेच करत राहणे आणि, अ, शा कॉलेजेस किंवा स्कूलमध्ये त्या ठिकाणी जे काही असेल त्या ठिकाणी आपली हुशारी उत्पन्न करत राहणे, याचा फारसा उपयोग पुढे जाऊन तुम्हाला काही यस, अ, कामी होणार नाही असं मला वाटतं. कारण का विचारले गेलेले प्रश्न हे तुमच्यासाठीच असतील फक्त, आणि त्याचा बाहेर जाऊन समाजामध्ये किंवा टेक्नॉलॉजी किंवा इंडस्ट्रीसाठी काय फारसा जर उपयोग करणारा जर नसेल तर ते निष्फळ असू शकतं. तर त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर त्याच्यासाठी मार्केटमध्ये काय रिसेंट ट्रेंड्स चालू आहेत, काय जॉब प्रोफाईल्स आहेत, कंपन्या काय काम करतायत, येस, त्याच्यावर आपलं I on details असलं पाहिजे. म्हणजे कुठला रोजगार आजकाल प्रामुख्याने येस कमी कमी होत चाललेला आहे, त्याच्यामध्ये काय संधी निर्माण होते का, कमी होत चालला आहे म्हणून काय आपण लक्ष द्यायचं नाही त्याच्याकडे, तर त्याच्यामध्ये काहीतरी संधी एखादी शोधता येते का आपल्याला, त्याच्यामधले त्या कंपनीचे रोजगार कमी ड्रॉपडाऊन होते किंवा एखादा प्रॉडक्ट फेल होतो, त्याच्यामध्ये काय त्याची अडचण आहे ती जर आपण जर आपण शोधायचा जर प्रयत्न केला तर डेफिनेटली तिथं सुद्धा एक संधी निर्माण होऊ शकते का हे आपण बघणं गरजेचं आहे. आणखीन ज्या आपण बघतो की आजकाल विद्यार्थी म्हणतात की पॅकेजेस, सो पॅकेजेस इतकं पॅकेज आहे म्हणून या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं आहे, त्या कॉलेजला इतकी प्लेसमेंट आहे म्हणून घ्यायचं. तर सगळ्यात मला महत्त्वाचं सांगायचं आहे की आज मोठमोठ्या इन्स्टिट्यूशन्समधून जे लोक शिकतायत त्यांना सुद्धा एम आपण बघतो की एम्प्लॉयमेंटसाठी झगडावं लागतंय. म्हणजे हा मुद्दा आता गौण राहिलेला आहे की तुम्ही यस कुठून शिकताय, ठीक आहे, तर तुम्हाला प्लेसमेंटसाठी जी जी अपॉर्च्युनिटीज असेल ती अपॉर्च्युनिटीज कॅम्पस इंटरव्ह्यूच्या माध्यमातून मिळू शकते. आज ओपन कॅम्पस आहे, खूप सारे रोजगाराचे पोर्टल्स आहेत, त्या पोर्टल्सवर गेल्यानंतर तुम्हाला त्या रोजगाराविषयी माहिती मिळू शकते, त्याचं जॉब डिस्क्रिप्शन मिळू शकतं, त्याचं काय राहतं, त्याचा रेफरल म्हणजे काय सिस्टम असते तिथं, मग ते कोणासाठी क-, क-, त्याच्यासाठी लिंक्डइनला कनेक्ट व्हावं लागेल का आणखीन कुठले प्रोफेशनल, अ, वेबसाईट्स आहेत की त्या ठिकाणी जाऊन आपल्याला आपली एखादी यस आपण बघू शकतो की आपल्याला इमेज तयार करावं लागेल, आपल्याला पोर्टफोलिओ त्याच्यामध्ये आपल्याला मेंटेन करावं लागेल, तो पोर्टफोलिओ कसा असला पाहिजे आपल्या दृष्टिकोनातून, इंडस्ट्रीच्या दृष्टिकोनातून कसा असला पाहिजे, याचं जे ट्रेंडिंग नॉलेज आहे, त्याचं जे ट्रेंडिंग स्किल्स आहेत हे तुम्ही तुमच्या या शैक्षणिक प्रणालीबरोबरच काय करायचं आहे तुम्हाला शिकायचं आहे. कारण असं आहे की आज आपण म्हणतो की यस मग हे करायचं, ते करायचं, हे करायचं, ते करायचं, आपण थोडे थोडे त्याचे काय करायचे टप्पे करत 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 जायचं.
फार काय लागत नाही. आजकाल आपण बघतो की आपली फेसबुकवरची प्रोफाईल अपडेट करायला आपण छानपैकी तासन तास बसतो, परंतु आपल्याला एखाद्या प्रोफेशनल नेटवर्किंग साईटवर जर बघायला गेलं, आपली प्रोफाईल अपडेट करायची म्हणजे आपण दहा वेळा त्याच्यावर काय करत असतो, यस विचार करतो, मग काय टाकू काय नाही टाकू, हे करू ते करू, कारण त्या ठिकाणी प्रोफेशनल्स व्यक्ती असतात म्हणून आपण विचार करतो. म्हणजे विचार हा करावाच लागेल आणि ज्यावेळी तुम्ही चांगला विचार करताय त्यावेळी तुमची चांगली प्रतिमा तिथे तुम्ही उमटवायचा डेफिनेटली प्रयत्न करत राहाल. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका जी राहते काउन्सिलर्स. आता आपण मार्गदर्शक पाहिलेत, यस कसा पद्धतीनं हे आपण जर्नी आपण सुरू करतो. काउन्सिलर्स म्हणजे शिकत असताना तुम्हाला ज्या ज्यावेळी करिअर्समध्ये हर्डल्स येतात आपण थांबतो, मग आपण काही वेळा काही सब्जेक्ट्समध्ये थांबतो, काही वेळा आपण आपण बघतो की एखाद्या सब्जेक्ट्समधला इंटरेस्ट कमी होत चाललेला आहे, काही एखाद्या सब्जेक्ट्समधला इंटरेस्ट खूप वाढतच चाललेला आहे, किंवा काही असे शरीरामध्ये आपल्याला बघतो की चेंजेस होत राहतात, हार्मोनल चेंजेस होत राहतात, त्याच्यामध्ये आपल्याला काय काय सु आपण बघतो की वेगवेगळ्या डिफिकल्टीज येऊ शकतात का. तर या सर्व आल्यानंतर आपल्याला कोण मदत करू शकतात, तर ते काउन्सिलर्स मदत करू शकतात. आणि ह्या काउन्सिलरच्या यस माध्यमातून तुम्ही यस तुम्ही तुमच्या ट्रॅकवर राहण्यासाठी, तुम्ही तुमच्या मार्गावर राहण्यासाठी जो मार्ग तुम्ही निवडलेला आहे तो मार्ग त्यांना जर सांगितला तर डेफिनेटली ते काउन्सिलर्स तुम्हाला त्याच्या ज्या मार्गावर आहे ते स्टकअप राहण्यासाठी किंवा त्याच ठिकाणी होऊन तुम्ही तुमची चांगली ग्रीड म्हणजे चिकाटी ठेवून तुम्ही कशा पद्धतीनं तुम्ही प्रोग्रेस करू शकता याच्याबद्दल तुम्हाला ते चांगले मार्गदर्शन करू शकतात. तर आजकालच्या एज्युकेशन फाय पॉईंट झिरोमध्ये बघायला गेलं तर सर्व ठिकाणी काउन्सिलर्स उपलब्ध होतील का, कारण का काउन्सिलरची पुन्हा फीज आली, मुद्दा आला, सगळं आलं. आपण फेसबुक व्हॉट्सअपवर आपण खूप सारे पैसे इन्व्हेस्ट करून आपण फ्रीली काय राहतो, यस उपलब्ध राहतो, परंतु आपल्याला एखाद्याचं चांगलं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपण उपलब्ध राहत नाही. तर एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्समध्ये मेंटॉरिंग सिस्टम उपलब्ध केलेले आहे किंवा सुरू आहे, खूप सारे मेंटॉर्स उपलब्ध असतात. त्या मेंटॉर्समध्ये तुम्ही यस त्याच्यामध्ये तुमचे मेंटॉर्स असं नाही की फॅकल्टीज असले पाहिजेत, त्याच्यामध्ये तुमचे सिनियर्स असतील किंवा जे पासआउट झालेले आहेत, जे ॲल्युमिनाय आहेत ते ॲल्युमिनायसुद्धा सुद्धा तुमचे मेंटॉर्स म्हणून काम करू शकतात. त्यांना तुम्ही कनेक्ट व्हा, कारण काय इंडस्ट्रीमध्ये उद्या काय चालणार आहे, तुम्ही पासआउट व्हायला लागलेला आहे आणि उद्या काय जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत, तुम्ही शिकताय ते यस डेफिनेशन आणि क्लासिफिकेशन आणि इंडस्ट्रीमध्ये टेक्नॉलॉजिकल इनोव्हेशन चालू आहे, पायथॉन चालू आहे, तिथं त्या ठिकाणी पॉवर बी आय सुरू आहे, त्याच्यामध्ये टॅब्युलो सुरू आहे. मग आपल्याला माहीत पाहिजे की टॅब्युलोचा वापर आता कमी कमी होत चाललेला आहे, पॉवर बी आयचा वापर वाढत चाललेला आहे, मार्केट रिसर्चमध्ये खूप चांगल्या अपॉर्च्युनिटी चाललेल्या आहेत. नाहीतर आपण शिकत बसलो की यस नाही हे कंटेंट तो कंटेंट हा कंटेंट तो कंटेंट, बेसिक चांगलं असलंच पाहिजे, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु आपल्याला रोजगारक्षम जर बनल्याचं असेल तर जे मार्केटमध्ये जे विकलं जातं आहे त्याच्याविषयी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे आणि आपलं नॉलेज असणं सुद्धा गरजेचं आहे. तर या दोन एपिसोडमध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीनं शिकलो. तर तुम्हाला जर काही याच्यामध्ये आणखीन काही जर ॲडिशनल हवा असेल, स्पेसिफिक आपण जर याच्यामध्ये तुम्हाला फार्मसी क्षेत्राविषयी जर मार्गदर्शन हवं असेल तर डेफिनेटली तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.